आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यानंतर मनसे नेते राजू पाटील यांची प्रतिक्रिया. महाराष्ट्राला जो हा क्षण आनंद देऊन गेला तो क्षण आम्हालाही आनंद देऊन गेलाय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेच, बाकी सर्व गट आहेत. शिवसेना कुणाची हे मराठी माणसाला माहीत आहे.
जसं ब- महाराष्ट्रातल्या तमाम मराठी मनाला वाटलं तशीच आमचीही भावना होती. खूप अं, बरं वाटलं की दोन भाऊ एकत्र गेलेत. अं, माननीय राजसाहेब बऱ्याच वर्षांनी तिथे गेलेले. अं, आम्हाला म्हणजे काय माहिती नव्हतं, अनपेक्षित अं, माननीय राजसाहेब गेले आणि चांगली गोष्ट आहे, दोन भावांनी एकत्र गेले तर जे महाराष्ट्राला आनंद देऊन गेला तेवढाच आनंद आम्हालाही देऊन गेला.
मात्र
शिवसेना पक्षप्रमुख तेच आहेत ना, अजून कोण आहेत? अजून गट आहेत बाकीचे आणि त्या अनुषंगाने त्यांनी केलेलं आहे. मान्य राजसाहेबांपेक्षा अजूनही भावना कोण जास्त बोलून दाखवणार आहे की ब- तो पक्ष कोणाचा आहे? त्यामुळे त्यांनी मला वाटतं बरोबर पोस्ट केलेली आहे.
शिवसेनेचा वाद जो दोन गटामध्ये सुरू आहे, न्यायालयीन आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचं एक पोस्ट त्यांचं पडलं.